गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये अतिमुसळधार पाऊस पडत आहे. त्यामध्येच मराठवाड्यामध्ये अतिमुसळधार पाऊस असून अनेक भागामध्ये मात्र पूर परिस्थिती निर्माण झाली. तसेच अनेक शेतकऱ्यांचं पीक वाहून गेल्याने मात्र शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे प्रति हेक्टर शेतकऱ्यांना दहा ते पंचवीस हजार रुपये भेटावे अशी विविध शेतकरी संघटनाकडून मागणी होत आहे. त्यामुळे लवकरच याबाबत तोडगा देखील निघू शकतो अशी माहिती समोर येत आहे. राज्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे खरीपांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. राज्यातील वीस लाख बारा हजार सातशे पंच्याहत्तर एकर क्षेत्र क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. राज्यातील अकरा जिल जिल्ह्यात दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त बाधित झालं असून यात सर्वाधिक नुकसान नांदेड आणि वाशिम जिल्ह्यात झालं असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये दिली. साधारणतः आठव आठवड्याभरापासून राज्यात वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. अनेक भागात अतिवृष्टी देखील झाली आहे. त्यामुळे अनेक भागातून मात्र आर्थिक मदत मिळावी यासाठी शेतकरी आता शेतकरी आता संप किंवा विविध संघटनेच्या मा माध्यमातून आपली मागणी करत आहेत.